नामदार दादा भुसे यांचे पुत्र आविष्कार भुसे आपल्या दोन मित्रांसोबत रात्री चार वाजेच्या सुमारास देवदर्शन घेऊन घराकडे परत येत असताना सटाणा रोडवरील सोयगाव परिसरातील पाटीदार भवनच्या पुढे दोन गाडीतून आलेल्या गोतस्करांनी आरडाओरड करीत लोखंडी रॉडने हल्ला केला. यावेळी गाडी चालक कृष्णा पाटील यांनी स्वतःचा बचाव करताना बाजूस असलेल्या डिव्हायडरला धडक दिली. त्यावेळी त्यांच्या गाडीचा टायर फुटला. तर हल्लेखोरांच्या दोन्हीही गाड्यांनी डिव्हायडरला धडक दिल्याने दोन्हीही गाड्यांचे पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. दरम्यान स्थानिक नागरिक या घटनेनंतर धावून आले असता गाडीत असलेल्या गोतस्करांना त्यांनी चांगलेच बुकलून काढले. काही गोतस्कर पळून जाण्यात यशस्वी ठरले. मात्र जमावाच्या हाती सापडलेल्या चारही गोतस्करांना प्रयास हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. दरम्यान कृष्णा भूषण पाटील यांनी छावणी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे की तो स्वतः आणि धीरज पवार आणि आविष्कार भुसे हे रात्री चार वाजेच्या सुमारास सटाणा रस्त्यावरील चिंतामणी गणेश मंदिरातून एम एच पंधरा एफ टी त्रेपन्न सत्याहत्तर या बोलेरोतून देवदर्शन करून परत येत असताना मागून आलेल्या X L six M H two zero C H एक्केचाळीस एक्केचाळीस आणि एम एच एक्केचाळीस बी एच शून्य सात वीस या स्विफ्ट डिझायरमध्ये असलेल्या तरुणांनी आरडाओरड करीत आमच्या बोलेरोला ओव्हरटेक करीत डिवायडरवर दाबण्याचा प्रयत्न केला. त्यात आमच्या गाडीचा टायर फुटला. हल्लेखोरांच्या दोन्ही गाड्यांचे दर्शनी भाग डिव्हायडरला धडकल्याने त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मोठ्या आवाजाने स्थानिक नागरिक धावून आले. त्यांनी हल्लेखोरांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यातील काही लोक पळून गेले. जमावाच्या ताब्यात सापडलेल्या चौघांना मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिले. हल्लेखोरांच्या गाडीमध्ये गायी पकडण्यासाठी बांधण्यासाठी लागणारे सर्व साहित्य आढळून आले आहे. मुदश्शीर खान, मुशरीफ अहमद, वसीम अहमद, तोफिक अहमद या चौघांसह मला व माझ्या मित्रांना प्रयास हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.